पाणी हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे. पाण्याशिवाय जीवन नाही आणि जीवनाशिवाय पाणी नाही, असा एखादा प्रकार असून देखील धुळे जिल्ह्यातील जो पाण्याचा प्रकार आहे, जो उपसा सिंचन आहे, तो प्रकल्प रखडलेला आहे. गेली तेवीस वर्ष झाली शेतकऱ्यांचा लढा आहे, तो लढा आजपर्यंत ॲज जसाचा तसा आहे. परंतु त्यांना दोन आमदारांच्या एक दुसऱ्यांच्या मतभेदामुळे त्यांच्या पाण्याची जी सोय आहे ती आतापर्यंत पूर्ण झालेली नाही. त्यामुळे शेतकरी इथे आता उपोषणात बसलेला आहे. adhiveshanaच्या काळामध्ये सदर हे उपोषण चालू आहे, परंतु आतापर्यंत त्यांना गेल्या तेवीस वर्षापासून पाण्याचा जो प्रश्न होता तो आतापर्यंत पूर्ण पूर्णतः केलेलाच नाही. म्हणून आता सरकारने देखील शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत, दुसऱ्या व्यथा तर आहेत, परंतु जो जीवनाचा अविभाज्य अंग आहे पाणी, त्याची जरा सोय करावी आणि या शेतकऱ्यांना त्यांच्या पाण्यापासून वंचित न करता त्यांना पाण्याची सोय करून द्यावी, अशीच आता त्यांची मागणी आहे, सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. गेली तेवीस वर्ष झालं पाण्याचा हा तुमचा लढा चालू आहे. नेमकं कशामुळे पाणी भेटत नाही आणि तुम्ही गेली कित्येक दिवस झाले इथे उपोषणासाठी बसला?
हे पाणी आम्हाला असं भेटत नाही, ते सरकार आहे ना हलगर्जीपणा करतंय. जो आमचा शेतकरी हा पूर्ण जगाचा पोशिंदा आहे, एका दानाचे हजारो दानं बनवत असतो, पण याच्यावर कोण लक्ष देत नाही.
तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला पाणी न मिळण्याचं कारण काय आहे?
आम्हाला कारण हेच आहे, मग आमच्याकडे कोण लक्ष देत नाही. जे आमची जी उपसा सिंचन योजना ही झाली आहे, पण काम अपूर्ण पडलेलं आहे, त्याची कोण दक्षता करत नाही आहे. ते कोणीतरी करणारं पाहिजे.
तुमच्या इथे जे स्थानिक आमदार आहेत त्यांना तुम्ही भेट घेतलेली?
हां हां हो, आमदार साहेब आले होते इथं. आमचे जे काम आहे आमचं ते नंदुरबार धुळ्याच्या मध्ये आहे ते काम, ते दोघी आमदारांच्या मधोमध्ये येतं ते काम.
हो.
आणि जे आमचे धुळ्याचे आमदार आहे ते आले होते, त्यांनी लक्षवेधी लावली, आम्हाला भेट दिली. बाकी जे नंदुरबारचे आमदार होते त्यांना थोडी नाराजगी आहे आमची, ते काही येऊ शकले नाही इथं. पण आमचे जे माझे मंत्री आले होते, जयकुमार भाऊ रावल आले होते, आम्हाला भेट घेऊन दिले दिली त्यांनी.
आता तर तुम्ही इथे अजून किती दिवस जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हा, आमचं पुढचं पाऊल हेच आहे, आमचा प्राणाचा बळी गेला तरी चालेल, पण आम्ही पाणी घेतल्याशिवाय राहणार नाही.
अशी तुमची आग्रही भूमिका आहे?
हो, आणि ही मनापासून आहे.
याबद्दल मुख्यमंत्री यांना तुमच्या तुमची कोणाशी भेट झाली होती का?
झाली, आमचं आंदोलन झालंय, परत बऱ्याच आमदारांना आपलं पत्र दिलं गेलंय, खासदार साहेबांना दिलंय, पण सर्व आश्वासनं देत आहे, पण कृती होत नाही आमची कामाची.
हा पाण्याचा लढा अजून किती दिवस चालला असं तुम्हाला वाटतं?
आमचा लढा चालूच राहणार आहे जोपर्यंत आम्हाला पाणी भेटत नाही तोपर्यंत.
होण्याशिवाय राहणार नाही.